शांता, हे बघ, मी तुझ्या संग लग्न केलं, गोष्ट खरी आहे, परंतु माझ्या मनामध्ये एक डाऊट आला आता.
बोला ना. हा. हो. काय?
तू मला तुझ्या घरी घेऊन चालली, तुझ्या घरी पहिला नवरा तर नाही ना तुला?
हा मग त्यांचं काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही, मी सांभाळून घेईन ते सगळं. चला.
नक्की? म्हणजे पहिला नवरा आहे का तुला?
हो, मी आहे ना. हो आहे.
आणि मग नाही तर आपण घरात जायचं आणि त्यांनी काढायचं दांडग.
मी आहे ना. अहो मी आहे ना, माझ्यावर भरोसा आहे ना तुम्हाला. ते तसं काय करत नाही. चला.
मला तुझ्या आडला पैसे येईल असं नको करू ना.
तुम्ही का बांगड्या घातल्या का? मग तुम्ही पण दांडकं काढायचं.
हत्याच्या आईला मग आता अरे हा, पण मग ते वाईट वाटतं, माझा सगळा मूड हापवून जाईल ना.
आपण लग्न करून आलो ना, हे महत्वाचं.
मग मी लग्न कायसाठी केलं? तुझ्या संग एन्जॉय करायसाठी लग्न केलं आणि आणि तुझ्या घरी चाललो म्हणजे तुला बी तेच पाहिजे.
कायसाठी केलं? बरोबर ना? हा मग मला काय पाहिजे?
पण तो बाबा तुझा नवरा हा का? अच्छा,
मी पैशाकडे पाहतो.
मी पैशाकडे पाहते, तुम्ही माझ्याकडे बघा हो.
नाही नाही बघितलं आता पैशाकडे पाहते म्हणूनच मी तुला पैसे दिले आणि लग्न केलं ना. हा आता 50,000 रुपये महिना आहे मला, काही वान आहे का आपल्याकडे?
चला मग.
आणि मग मस्त ऐश करू ना आपण.
नाही नाही, काही नाही, काही नाही. आपण पुढच्या महिन्यात गाडी घेऊ, थार घेऊ, थार.
नाही नाही, मला सांग, तो पहिला नवरा होता त्याच्याबद्दल तुला असं का वाटलं का मी दुसरा नवरा करावा गाड्या? तो बरोबर नाही का?
तुम्हाला काय करायचंय?
नाही नाही विचारतो, प्रेमा खातच विचारतो तुला.
तुम्हाला त्याच्याशी काही कर, मी करते ना तुमच्यावर प्रेम.
हा करती, पण त्या अरे हा,
तुम्ही करता ना माझ्यावर, मग म्हणूनच लग्न केलं का नाही आपण?
पण त्याला तू
मग तो घरात राहिल्यावर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, तो आपल्या प्रेमात आडवा नको यायला.
काहीच येत नाही.
नाही तर मी आहे ना, मी सुद्धा त्याला
चला, मी आडवं करेन त्याला.
मी आडवं करील त्याला.
तू आडवं करशील, मी सुद्धा चिरून टाकील बरं का.
हा,
पुन्हा म्हणशील काय केलं हे.
तुम्ही काहीच बोलायचं नाही. आमच्या दोघांच्या भांडणं व्हायला लागले की तुम्ही मध्ये अजिबात बोलायचं नाही.
आणि चाल मग. हा हा ते कर.
तुम्ही तुमचं तुमचं जेवण करून झोपून घ्यायचं.
पण तो त्यांनी जर माझ्या संगट
तुम्ही तुमचं तुमचं जेवण करून झोपून घ्यायचं.
म्हणजे हा
आमच्या दोघांचे भांडणं झाले की तुम्ही जेवण करून झोपून घ्यायचं.
झोपून घ्यायचं म्हणजे मी एकटा?
हा मग एकटं म्हणजे नंतर येईल मी.
हा असं म्हण, नाही तर झोपून घ्यायचं मग काय झोपायसाठी मी काय एकटा झोपायसाठी लग्न केलं काय तो संग?
हा काय? हा नाही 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 तर नंतर येऊन जाईन मी.
वा रे वा. हा आता बोलली बरं झालं.
आमचे त्यांचे भांडणं झाले का मग आमचे भांडणं मिटले का?
भांडणाने त्याच्या दोन दणके द्यायचे आणि गप झोप म्हणायचं इथं.
हा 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 चल.
हा हा
हा 50,000 महिन्याला मा हातात द्यायचे.
नक्की ना, चल.
हा चला मग. आपलं घर आलं.
हा का?
हे माझे मिस्टर पहिले,
अच्छा अच्छा अच्छा.
ही कोण?
हे माझे दुसरे मिस्टर.
अरे दुसरं मिस्टर म्हणजे काय? नाही, हे सरप्राईज मला आज.
सरप्राईज. हा हे मोठं सरप्राईज 50,000चं.
अ? अ? हे कानपड जोडू का?
कोणाचे?
अ? तुझे मग म्हणजे काय काय लावलं तू हे?
का बरं?
काय काय भानगडी आहे? काय आहे?
50,000, 50,000.
काय खोके
खोके नाही, मला 50,000 रुपये महिना पडतो.
हे काय काय लपडे कुठं मग काय?
हा सर्व्हिसला येते, सर्व्हिसला. हा बँकेत.
आणि आम्ही नाही, मी नाही कामाला कुठं.
तुम्ही ना 20,000 रुपये कमवता, गाडी चालवता ना, ते तसे बँकेत आहे, बँकेत 50,000 कमवता.
बँकेत काय म्हणजे तुला हा आवडला 50वाला?
50. हा हा
50वाला आवडला. अ? मग अजून पुढे गेला दुसरा आवडेल का?
हा सोडल्यावर हा?
ते माझ्या मनावर आहे, ते मी बघल.
हा सोडल्यावर कसं काय बघेल म्हणजे?
ते मी बघल. ते मी बघल ना. तुम्ही रस्ता नका दाखवू मला.
काय?
मी किती बी करल, तुम्ही फक्त घरात राहा. तुम्हाला सोडून दिलं का?
हा. नाही नाही, ये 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 नाही, ये नाही चाललं.
तुम्हाला फारकत दिली का?
हे काय भानगडी आजी, हे मला अजिबात पटत नाही भाई.
हे भानगड एक मिनिट आहे का?
काय?
तुम्हाला सोडला का?
कोणाला? मला नाही.
तुम्हाला सोडून दिलं का? नाही ना. तुम्हाला फारकत दिली का?
हां, नाही. हां,
तुम्हाला घर, तुमचं घर सोडून गेली का कुठे?
नाही. हां हां.
नाही ना. मग नवरे सगळे घरातच आणणार आहे ना.
मग म्हणजे अशी किती आणणार आहे नवरे?
मी पाहिल किती आणायचे ते मी बघल, मी ठरवल.
कसे काय पाहिलं म्हणजे? कसे काय पाहिलं म्हणजे काय?
हा?
तू कोण पाहणार तू?
तुम्हाला सोडलं का? मी माझ्या मनाची मालकीन.
काय मग लग्न कशाला केलं माझ्याशी?
हो मॅडम, बोलण्यात जास्त वेळ नका घालू, चला ना तुमच्या घरात.
थांबा हो, थांबा ना, असं काय करता तुम्ही? प्रेम आहे आपलं ना.
हे काय? ए बाबा, तू जा रे बाबा तिकडं.
अ, अ, अ,
कोण ना?
नवरा येतो माझा, बायको सांगा ना तुम्ही.
अरे नवरा का?
मी माझ्या बायको संग बोलू राहिलो. This is my wife.
काय हे भानगडी काय हे?
This is my wife.
काय काय वाईफ म्हणतो, काय
ते मिस्टर
हा, वाईफ म्हणजे बायको आहे माझी
म्हणतो, वाईफ म्हणतो, बायको म्हणतो, काय
मिस्टर आहे ते,
ती.
मग?
मिस्टर माझे. तुम्ही बी मिस्टर आहे, ते दोन नंबर मिस्टर आहे.
हा, माझ्या अजून नवरच करीत हिंडायचं का?
हा,
हा,
अरे बाबा, मस्त बायको आहे बरं का, खरं
आणि मग
मनी मनी मनी.
भारी आहे. मनी मग हे म्हणे अजून गुंडाळीत, म्हणे मनीच गुंडाळीत राहतो आता.
कश काय गोंधळील,
मग
हे बघा, सोन्याची पोत केली त्यांनी, सोन्याची पोत.
कश काय गोंधळील?
हा, असं का?
सोनं आलं ना घरात.
हा, आणि घरातलं
मग
इकडे यावं तुम्ही, तुम्हाला काय करायचं इकडे.
काय काय
अहो, तुम्हाला कळतंय का?
काय?
आपल्या घरात सोनं नाणं येत आहे.
हां,
त्यांना द्यायचे 10 रुपये, 10 रुपये झोपटून द्यायचे, झोपायच्या गोळ्या द्यायचे, सकाळी उठून कामाला जातील.
अरे पण तू कशाला उद्योग करते काय?
तुम्हाला काय करायचं त्याच्याशी?
मला बिलकुल पटत नाही भाऊ तुझं.
तुम्हाला मला आयडिया आली. तुम्हाला सांगितलं ना मी, तुम्हाला सोडलं का मी?
काय नाही?
नाही ना.
हां.
हा, मग त्यांना आहे ना दिवसभर कामाला पाठवायचं आणि संध्याकाळी ना झोपेच्या गोळ्या द्यायच्या. तुम्हाला कळतं का?
काय चाललंय?
काय नाही, ते पहिले नाही नाही नाही
नाही ते याला सांगा आपल्याशी बोलायचं नाही मग. हे काय
ए बायको, माझ्या संग काय
ते हा
काय तो बायको
बोलायचं काय नाही,
नाही हो,
म्हणते आणि काय आहे ते मला मग.
माझ्या कानात काय सांगायचं ते त्याच्या याच्यात रागू राहिली.
नाही नाही, काय नाही. आपल्याला आहे ना हनीमून करायला जायचंय.
हा हा, चाल मग.
बरं ऐका ना, मी ना हनीमून करून येते.
हां
हा,
हां,
हे येतो आम्ही.
तुम्हाला सांगितलंय ना,
हा
बरं बरं, ये मग.
समजून घ्या.
बरं बरं, तू ये, तू ये मग मी पाहतो तुझ्याकडे.
त्यांचा हनीमून करते मी.
जाय.
हा
हा, मग दूध गरम करून ठेवा.
हा हा,
हा
हा,
बरं, हा, जा जाय
हा,
चल चल
जाय, हा जाय.
दूध दूध दुधात माहिती आहे ना काय करायचंय?
हा हा हा, काय काय, हा बरोबर, हा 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 हा, बरं सांग तू.
इकडे या ना, तुम्हाला कळतं का? दुधात आहे ना गोळ्या टाकायच्या, गोळ्या झोपायच्या.
बरं बरं बरं, कोणा माझ्या माझ्या का
चाल ना, झालं का नाही?
हा झालं.
माझ्या काय?
हो मिस्टर,
बरं बरं बरं, हा बरं बरं, तू हुशार आहे ना, जाय तू आता.
तुम्हाला कळत कसा नाही? हा, आला ना लक्षात?
हा, पण यालाही सोड, याला सोडून दुसरा पुन्हा करून आण.
ओ तो आमचा प्रश्न आहे.
मग
हे बघा मिस्टर, मी काय सांगतो ते ध्यान करून ऐका.
हे बा, आमचं चाललंय, तुम्ही मध्ये बोलायचं नाही.
आम्ही एक एक एक
ती पहिली बायको कोणाची ती?
सांगा बरं का,
अहो पहिले नवर ते मोठे ना, तुम्ही लहान आहे ना, मग तुम्ही लहान गात घ्या ना, कशाला बडबड
कशाला नका, मला 50,000 रुपये महिना आहे, 20,000 रुपये महिन्याचे आपण नोकर ठेवू.
त्यांना
हे बघा.
नाही ना ते. अहो ऐका ना, बोट नका करू त्यांच्याकडे, नका तुम्ही पण नका बोट करू,
हे बा, तुम्ही असं अभद्र काही बोलू नका.
हा हा,
हां, तुम्हाला सांगतो एकदम
नका नका नका, बडबड बंद करा.
आणि एक वॉर्निंग दे, आपल्याला डिस्टर्ब नको, आम्हाला फोन नाही करायचा, आम्ही चाललो फिरायला आता.
एकदम.
चल.
फिरायला जायचंय, 2 मिनिट ऐका ना, आपण संध्याकाळी परत रिटर्न यायचंय, आम्ही फिरून येतो,
हा,
हां, बरं,
तुम्ही दूध गरम करून ठेवा. हा
फक्त आम्हाला फोन नाही करायचा. हा,
हां.
चला.
आपण गोष्टी करत राहून ते फोन येईल परत असं नको.
नाही नाही, आपल्याला आपल्या इकडे फिरणं इकडे.
हा चल.
काय सरपराय दिलं बायकोने, म्हणे नवरा करून आली ना आमकं करून गेले आली आणि याला 20,000 पगार, त्याला 20,000 पगार आणि काय 50,000, काय तिच्या डोक्यात चाललं काही मला काही समजत नाही.
काय हो?
काय?
छान दिसते ना?
ए, छान दिसती ना. कुठे चालली नट्टापट्टा करून?
हा?
नट्टापट्टा करून कुठे चालली?
मी आहे ना.
गॉगल काढ बर, कशी दिसते मला बघू दे. हा, मस्त. अरे अशी अशीच अशीच आहे, छान. चल ना, आपण दोघं जाऊ ना फिरायला.
नाही नाही, तुम्हाला सरप्राईज द्यायचंय ना मोठं.
म्हणजे?
म्हणजे काय?
अरे चालली कुठं तू मला सोडून?
आता तुम्ही घरीच थांबा, मी आता आली 2 तासात.
ए ए ए ए, मी घरी थांबण्यासाठी तू माझ्या संग लग्न केलं का? मला पण यायचं तुझ्या संग.
हो. नाही नाही, मी पैसे घ्यायला चालली.
कुठं?
लाख रुपये.
अच्छा, मग तुला लाख रुपये मोजता येतील का?
हा. हा मग.
अगं मी येतो ना तुझ्या संग, चल ना.
नाही नाही, तुम्ही घरी घरी राहायचं हो.
अगं मला
तुम्हाला कळतं का?
हे बघा, एकदम मस्त सुंदर दिसती का तू. चल, मला फिरायला तुझ्या बरोबर इंटरेस्ट आहे, चल ना. चल.
मग मी तशी मॉडेल तुम्हाला नाही बोलली ना, तुम्हाला कळतं का?
काय कळतं का?
मी माझं वेगळं काम आहे, मी तिकडे चालले, तुम्ही मुकाट्याने घरात बसा बरं, वा घरात.
हा, बरं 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 बरं, लवकर येशील ना?
ते बोलताय का काही? हा, ते बोलताय का काही?
अगं नाही बोलत तो तुझा, तो तुझा जुना नवरा आहे, मी नवा आहे, मला दम निघा ना आता, काय सांगा तुला.
हा, मग तेच. शांत बसा, वा घरात, काही गरज नाही एवढी.
बरं लवकर ये, लवकर येशील ना?
माझ्या नवऱ्याला विचारू द्या. काही हो, चांगली दिसते ना?
तुझं भारी दिसते, तुला कोण नाव ठेवणार आहे
हा,
अगं मी सांगितलं ना, चांगली दिसती ना.
तुला? तू भारी दिसते तू,
सांग रे भाऊ, ए बाप, चांगली दिसती ना?
तुम्हाला तुम्ही वरती जायला लावलं ना, तुम्ही वा घरात वा
चांगली दिसते चांगली.
लवकर ये पण हं.
दोघं पण. नाही नाही, वरती वा, जा वाटा बघा माझी वाली.
लवकर ये बर का, लवकर ये, लवकर ये.
2 तासात आली मी. हम्म. आ.
कैलासराव, अरे माझं तर डोकंच काम करीना राव. आपल्या दोघायला इथं टाकून ही कुठं गेली? तुम्ही 20 हजारावाले, मी 50 हजारावाले, आणि आता म्हणते माझं प्रायव्हेट काम आहे. कमाल झाली भाऊ आता.
आपल्याबरोबर फिरत नाही
आपल्या बरोबर तर फिरत नाही. बघितलं ना, मी म्हटलो ना मला येऊ दे तुझ्या बरोबर.
मग आता हे तूच पाहायचं,
बापरे.
तूच पाहायचं, तू आलं नाही तिला करून, तूच पाहायचं.
हा चल चहा बिया पिऊ घरात आता. आपल्या आपल्या हाताने चहा करू ना घरात, तिच्या भरोशा.
कुठं इकडं कुठं तिला येऊ दे ना, येऊ दे तिला, कुठं काय रे ते पाहू तिच्या, तिला येऊ दे, ती करून दिला आपल्याला चहा.
हे तुला माहित हा? अरे मला चहाची तलप लागली, ती 2 तासांनी येणार आहे. चल.
अडचण येणार नाही ना?
अहो, मी आहे ना.
कसं आहे, मी मोठा माणूस आहे.
हो, ते मला माहिती.
आता आधीच तू दोन नवरे केलेले नाही, त्यांच्यासोबत मला ॲडजस्ट करणं अवघड आहे.
बरोबर. का बरं? मी आहे ना, टेन्शन कशाला घेता तुम्ही?
नाही तर मग माझा फार्म हाऊस आहे, तिकडं राहिलो असतो आपण.
आमचा मलाही मोठा बंगला आहे.
हां हां,
माझ्या पहिल्या नवऱ्याचा, मला तिथंच राहायला आवडतं आणि तुम्हाला पण तिथंच राहावं लागणार आहे माझ्या बरोबर.
पण अधून मधून तिकडे येशील ना?
हा, मग अधून मधून आपण फिरायला जात जाऊ ना.
कसं मी श्रीमंत असल्यामुळं असं छोट्या घरा.
अहो तुम्ही घरात तर चला पहिले, तुमचं फार्म हाऊस तुम्ही विसरून जासाल, असं तर घर आहे आपलं.
हा, असं आहे का?
हा मग, अजिबात नाही तर.
बानगडी होणार नाही ना? अरे बापरे,
हा, तुम्हाला तेच सांगते मग.
हे घर आहे का?
हे घर नाही.
हे तर लय मॉडेल तोडेल.
मॉडेल तोडेल नाही, लय मोठं घर आहे आपलं हे.
हे कोण आहेत?
हे माझे दोन्ही नवरे. या हो इकडे या.
आली का? अरे केदूची वाट बघत होतो
हो या.
हा
ना.
हे माझे दोघे नवरे.
हो का, नमस्कार.
हे मोठे, हे मोठे, हे 2 नंबर, तुम्ही 3 नंबर.
हा. <laughs>
बाबू हसत खुशाल, हा बी नवरा करून आणला का काय?
आम्हाला लाख रुपये का फुकट येणार होते का?
अरे रे रे.
1 लाख पगार आहे मला.
तुम्हाला काय करायचं? शांत बसा तुम्ही, काहीच नाही बोलायचं.
हो, तुमच्या दोघांपेक्षा जास्त पगार आहे मला, 1 लाख रुपये पगार आहे.
तो पगाराला खड्ड्यात घालतो. मला 50,000 रुपये महिना, हिच्या संग मी लग्न केलं आणि घरी आलो तर हा नवरा तिचा मला अगोदरच ऑलरेडी, आणि तुला तिसऱ्याला घेऊन आली.
आता आमचं प्रेम झालं ना.
अ अ
प्रेम झालं ना आमचं काय झालं होतं? मारामारा झालं का? आमचं बी प्रेमच झालं.
तिथं म्हणे माझ्या नवऱ्या दोघा नवऱ्यांशी भांडण झालंय.
भांडण केलं होतं ना आपण त्या दिवशी.
हा का?
मग
तुम्ही भांडण केलं त्याच्यामुळे तिने तिसरा नवरा केलाय.
हो.
आणि आता तिघां सगळं भांडण करील आणि चौथा शोधील.
नाही नाही नाही, आता नाही.
नाही नाही, आता नाही करणार.
कशावरून? अरे जी बाई दोघाय संग भांडतीन तिसरा करून आणती, तीच बाई तिघाय संग भांडून चौथा करणार नाही कशावरून?
कशावरून म्हणजे?
चांगला देखणा पाहशील ना.
करल. हा हो
हा
मी काय म्हणतो ऐका. हो, या दोघांना द्या काढून.
बोला ना.
हा का?
नाही हो, नाही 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 नाही
अय अय तोंडातला शब्द तोंडात ठेवा.
बाबा
हा,
नाही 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 नाही.
काढून का बरं द्यायचा?
ते बी माझे नवरे, तुम्ही बी माझे नवरे.
पैसा माझ्याकडे जास्ती आहे.
नाही, फारकत नाही द्यायची मला कोणालाच. जेवढे नवरे कराल तेवढे घरात राहते.
ते तिघांना ठेवायचंय का?
हा हा हा.
ए ऐक, ए ऐक, इकडं इकडे.
हो. काय?
आता या दोघांच्या लात मारतो. नाही या मी काय सांगतो, माझा एक दोघांच्या ते गेले खड्ड्यात, 1 लाख गेले खड्ड्यात आणि 50,000.
नाही नाही नाही, तुम्हाला कळतंय का?
नाही नाही, ऐक ऐक तू ऐक.
अहो तुम्ही शांत बसा ना. अहो तुम्ही शांत तुम्ही शांत बसा ना.
कशाला वाच, अरे कशाला वाचवलं ती नाही नाही, मला पटत नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
हो एक सल्ला सांगू का? सल्ला सल्ला सांगू का?
काय?
आम्ही तीन आहे ना, आणि अजून याच्यामध्ये किती टाकले हो?
हा
12 होतील. 9 3 9 3.
12 12.
हा, आणि एक टीम तयार करू आपण क्रिकेटची.
हा
हा, आणि आता फुल परवानगी आमच्या तिघांची.
नवरा
जा जा आणखी 9 शोधून आणा.
आज आज नऊ नऊ नवरे
अरे दात काढी त्या खुशाल.
आई शपथ.
हा हा, 9 शोधा, 9 शोधा.
बायको किती बायको येडी आहे माझी.
चालेल का? तुमचे लाख रुपये तुमच्या टीम मध्ये नाही यायचं का?
नाही नाही, मला नाही चालणार. नाही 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 नाही.
या दोघायला काढून दे. अरे तू जाऊ दे, कशाला चकचूक करती.
तुम्ही शांत बसा.
नको नको, यांना काढून दे. या आपल्याला काय.
म्हटले ना मी अजून 9 करून आणणार.
हो, घर दाखवा मला, वरती घर दाखवा.
ए घर दाखव, हा तमाशा पाहा ना, काय घराला
अरे
नाही नाही, मला बेडरूम दाखवा.
चाटीतो का आला?
मग ती बोलली बेडरूम दाखवते.
इसरा ते स्वप्न इसरा. मला 4 दिवस झाले मी बेडरूम तर काय, पण बेडरूमची मला कडी सुद्धा सापडा ना. इडच बसून ठेवलं आम्हाला. आमच्या हाताने चहा करून पेलो, ही मेकअप करून बाहेर गेली आणि तुला करून आणलं.
काय बोलता?
तोंड जोडतो तो तुझ्या हाताने आता का मी जोडू?
हो चला मग, चला.
नाही हो, नाही नाही, लग्न केलंय
नाही नाही नाही,
त्या बाय नाहीच म्हणती.
मी पोलीस स्टेशन मध्ये जाईल आता. हा
त्या बाय असा दम देते पोलिसांचा.
मी पोलीस स्टेशनला जाईल.
बरं राहतो राहतो, आम्ही राहतो, जसं
हा
बसा मग खाली.
तुम्ही ठेवाल तसं राहतो.
आता कळ काढ, आता सात करून आणील ती.
बरं चला, चहा तर पाजा.
तुझ्या हाताने चहा ठेवा आम्हाला आता.
आता तू काय कर,
नाही हो, चहा तुम्ही ठेवसाला.
काय नाही, कॉमेडी.
परत चहा पिऊन घे आणि परत दुसरा नवरा करायला जाऊ.
चला चहा ठेव, चला
चला. हा
हा तेच तेच तेच.
चला.
हा ते
चला चला चला.
चला आता आपण गोव्याला फिरून येऊ.
चला ना.
आता या दोघांचा काही त्रास नाही आपल्याला.
नाही नाही.
हा, बसतील ना घरात ते?
हो, त्यांना एवढी मोठी टीव्ही कशाला लावून द्यायला मग?
हा.
बघण्यासाठीच.
हा, पिक्चर लावून दिला, आता बघत बसतील आहे ना?
हो.
आपण येऊ मग 8 दिवसांनी.
हो हो, चालेल ना.
हा चला.
चला मग.